नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेड फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, आज जे कन्सेप्ट आहे काय, छोटी छोटी पण महत्वाची इंग्रजी वाक्य. बघा कशी. आता पहिला जो शब्द आहे बघा, तुम्ही हे म्हणजे HEY, हे हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा वापरला असेल इंग्लिशमध्ये. Hey, what are you doing? Hey, why did you sit there? हे की नाही? म्हणजे हे काय माहितीये का, ह्याचा आधी तुम्ही समजून घ्या. एखाद्याचे लक्ष वेधण्यासाठी हा शब्द वापरतात. साधारणपणे हा शब्द नम्र समजला जात नाही. काय, हा शब्द जो आहे हा नम्र नाही, म्हणजे ऑफिशियल लेवलला हा शब्द तुम्ही वापरू शकत नाही, पण तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही हा किंवा इतर ठिकाणी तुम्ही वापरू शकता. बघा, आता याच्या वाक्यरचना बघू आपण. पहिला आहे काय, हे. आता हेचा उपयोग बघा कसा होतो. अरे तू तिथे काय करत आहेस? काय, अरे तू तिथं काय करत आहेस म्हणजे काय, hey what are you doing. वाक्यरचना लिहून घ्या, what are you doing आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर जे बघा, अरे माझ्या सायकलवरनं हात काढ. काय, अरे माझ्या सायकलवरनं हात काढ म्हणजे हे यू, बघा हे you comma, किंवा तुम्ही हे पण वापरू शकता, hey comma take your hands off my bike, off my bicycle म्हणा किंवा बाईक म्हणा. त्याच्यानंतरच पहा, अरे टोपीवाल्या इकडे ये, अरे टोपीवाल्या इकडे ये म्हणजेच काय, हे you, sorry इथं hey you with hat come here. Okay. अरे टाकल्या तोंड सांभाळून बोल. काय, अरे टाकल्या जरा तोंड सांभाळून बोल. बघा हे इंग्रजी आहे, हिला तुम्हाला बोलता आलं पाहिजे. बघा, हे बालडी, माइंड your language. काय, माइंड your language. बघा ह्या ज्या वाक्यरचना आहेत मी तुम्हाला यांचा अर्थही सांगेल, याचा वापरही केला. ह्या शब्दांना तुम्ही थोडक्यात ह्या शब्दाला तुम्ही इंटरजेक्शन पण म्हणू शकता, म्हणजेच काय, केवळ प्रयोगी अव्यय. म्हणजे हा का मी तुम्हाला ग्रामरचा भाग नाही सांगत, पण याचा एक तुम्हाला वापर सांगतोय. बघा आता ह्याच्यानंतर जे आहे तुमचं काय, हाव आणि what about. बघा त्यांचा अर्थ काय होतो, खूप छान आहे. यांचे अर्थ लिहून घ्या, ह्या वाक्यरचना अशा आहे अशा पाठ करा, सराव करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बघा त्याच्यानंतरचं हाऊ किंवा what about question mark. बघा ह्याचा अर्थ काय होतो बघा, कसं राहील समजून घ्या, कसं राहील किंवा क्वेश्चन मार्क बद्दल. बघा इथं वाक्य राहील बद्दल तुझा काय विचार आहे आणि क्वेश्चन मार्क. बघा आता वाक्यरचना, how about tea question mark म्हणजे चहा कसा राहील, काय चहा कसा राहील, बरोबर. म्हणजे बघा तुम्ही फ्रेंड्स मध्ये बसलेत आणि अचानक अरे आता चहा पिण्याचा मूड आहे, कोण म्हणेल नाही आपल्याला कॉफी प्यायची, कोण म्हणेल नाही आपल्याला सॉफ्ट ड्रिंक प्यायचंय, मग एखादा काय म्हणेल अरे यार चहा कसा राहील प्यायला आता, है की नाही. त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता how about T. त्याच्यानंतर बघा what अबाउटचं त्याची वाक्यरचना, पोहायला जाण्याबद्दल तुझा काय विचार आहे किंवा लिहिण्याबद्दल तुझा काय विचार आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय what about. म्हणजेच बघा what about going swimming, काय what about going swimming म्हणजेच काय की तुझा स्विमिंगला जाण्याबद्दल काय विचार आहे. आलं लक्षात? बघा लिहून घ्यायचा अर्थ आणि हे तुमच्या लाईफमध्ये याचे डेरिव्हेटिव्ह बनवून वापरा. यानंतरच आहे बाय the way. काय बघा ह्या छोट्या वाक्यरचना खूप महत्वाच्या आहेत, बोलताना यांचा वापर खूप होतो, राईट, खूप म्हणजे खूप. आता बाय the way साठी तुम्हाला सांगतो, एखादा नवीन विषय मध्येच सुरू करताना किंवा एखादा नवीन प्रश्न मध्येच विचारताना तुम्हाला काय वापरायचंय, बाय the way. काय बघा परत एकदा, एखादा नवीन विषय मध्येच सुरू करताना किंवा एखादा नवीन प्रश्न मध्येच विचारताना काय वापरायचंय तुम्हाला, बाय the way. बघा वाक्यरचना, मला वाटतं आता आपण थोडी विश्रांती घ्यायला पाहिजे. बरं वाजले किती? इथं बाय the वेचा अर्थ तुम्ही समजून घ्या काय बरं. बघा परत एकदा वाक्य सांगतो, मला वाटतं आता आपण थोडी विश्रांती घ्यायला पाहिजे. बरं वाजले किती? आता इंग्लिशमध्ये बघा मग तुमच्या लक्षात येईल. I think we should take I think we should take some rest now, comma. त्यानंतर लिहू शकता तुम्ही by the way, what is time, what time is it, what time is it आणि क्वेश्चन मार्क. बघा, I think we should take some rest now, by the way, what time is it. आलं लक्षात? म्हणजे मला वाटतं आता आपण थोडी विश्रांती घ्यायला पाहिजे. बरं, वाजले किती? आलं लक्षात? आता ह्याच्यानंतर आहे बघा मोस्ट इम्पॉर्टंट शब्द आहे तुमचा वेल. काय? वेल. ह्या छोट्याच वाक्यरचना आहेत पण खूप तुमचं काय म्हणतात त्याला, वाक्यरचना जे जोडण्याचं किंवा जे तुम्ही म्हणता ना की आम्हाला फ्लुएंटली बोलता येत नाही, राईट, किंवा आम्हाला वाक्यरचना जोडता येत नाही, हे जे काही शब्द आहेत किंवा हे ज्या काही वाक्यरचना आहेत ह्याने काय होतं की तुमचे वाक्यरचना तुम्हाला जोडायला जमतं, बरोबर. बघा आता मी सांगितलं by the way, by the वेचा अर्थ काय, फक्त बरं, हे की नाही. पण ज्यावेळेस तुम्ही त्याचा इंग्लिशमध्ये वापर करणार तुम्हाला खूप छान वाटेल बोलायला आणि समोरच्याला पण ऐकायला असं वाटेल की अरे बाबा याला खरंच इंग्लिश जमतं. ओके, आता ह्यानंतरचं आहे काय, वेल. बघा ह्या वेलचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे तुमची विहीर, दुसरा आहे चांगलं. आता इथं त्याचा अर्थ काय होतो ते पाहू आपण. ओके, इथं त्याचा अर्थ आहे बर. आलं लक्षात? बघा वाक्यरचनांच्या ह्याच्यातनं आपण पाहूया. पहिली वाक्य, आता याचा वापर कुठे, एखादे वाक्य सुरू करताना किंवा पुन्हा एखाद्या विषयाकडे परतताना पुढील प्रमाणे वेलचा उपयोग केला जातो. बघा कसं, बरं आता मला निघायलाच पाहिजे, बरं आता मला निघायलाच पाहिजे. मग काय लिहिणार तुम्ही, काय म्हणणार किंवा कसं बोलणार, Well I must leave now. त्यानंतरची वाक्यरचना पहा, बरं आपण आता सुरुवात करूया, बरं आपण आता सुरुवात करूया, Well let's start now. Okay, त्यानंतर पहा, बरं मग निघतो मी आता, Well then let me leave now.
त्यानंतरच पहा, बरं आता काय करायला पाहिजे असं तुला वाटतं? बरं आता काय करायला पाहिजे असं तुला वाटतं? Well, now what do you think? What do you think? What do you think should be done? नंतरचं पहा, बरं ठीक आहे, तू आता एवढा आग्रह करत आहेस तर मी येईन. काय? बरं ठीक आहे, तू आता एवढा आग्रह करत आहेस तर मी येईन. वाक्यरचना वेल, सॉरी, व्हेरी वेल. बघा, हे बोलताना आपण वापरतो हा. Very well, now that you insist so much, I will come. Insist म्हणजे काय? आग्रह करणे. सो मच म्हणजे काय? खूप. I will come, मी येईन. ओके. व्हेरी वेल म्हणजे काय? बरं. आलं लक्षात? बघा, ह्या ज्या छोट्या छोट्या वाक्यरचना आहेत ह्यातनं तुमची इंग्रजी पण खूप छान तुम्हाला बोलता येते. हे दिसताना खूप छोटे वाटतात, पण ह्यांचा वापर करायला बसलं तर तुम्हाला सराव करावाच लागणार. बघा, सरावाशिवाय तुम्हाला गत्यंतर नाहीये, राईट? त्यासाठी ह्या वाक्यरचना लिहून दिल्या, ह्या पाठ करा, लिहून घ्या. आहे तसेच त्या वाक्यरचना सुरुवातीला तुम्ही वापरा, जोपर्यंत तुमच्या जिभेला आणि तुमच्या मेंदूला किंवा तुमच्या ब्रेनला जी सवय होत नाही तोपर्यंत पाठ करूनच बोला थोडे दिवस. एकदा तुमच्या जिभेला वळण पडलं तर तुम्हाला या बाकीच्या गोष्टींची तुम्हाला गरज पडणार नाही. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.